हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आज मस्त रेडी झालेली आहे आणि बाय the way मी आजच नाही, मी दररोजच छान रेडी होत असते. म्हणजे कामांना सुरुवात करण्यापूर्वी मी माझी छान अशी स्किन केअर करत असते, हलका फुलका थोडाफार मेकअपही करत असते. कारण बघा, आपण मस्त असं छान दिसत असू ना स्वतःला, तर आपण मस्त फ्रेश फील करत असतो, आपली चिडचिड होत नाही आणि मूड छान असला की मग कामही पटपट पटपट होतात. As a housewife, as a homemaker, गृहिणी म्हणा, आपण नेहमी असाच विचार करत असतो, मला कुठं बाहेर जायचं आहे, मला घरात कामच तर करायचे आहेत, मग कशाला तयार व्हायचं, कशाला हवा मेकअप, कशाला हवे छान छान कपडे, आहे ना तो आपला मळका चळका गाऊन किंवा आहे ना आपलं ते ट्राउझर आणि एक तेच नेहमीचं टी शर्ट कलर गेलेलं अर्ध, आणि असंच म्हणजे बाहेर जायचं नाही म्हणून आपण रेडी होत नाही. आणि काय आणि बस तेच आपले नेहमीचे कपडे आपण वेअर करतो आणि पूर्ण घरभर फिरत असतो. पण याचा इम्पॅक्ट माहीत आहे का आपल्या मूडवर, आपल्या प्रत्येकच गोष्टीवर होत असतो बरं का. तो रोजचे तीच ती कामं, तीच ती कपडे, तीच ती घरं, तोच तो पसारा, म्हणजे आपलं डोकं असं त्याच गोष्टीत नुसतं घुटमळत असतं. आणि मीही पण ना असं भरपूर चुका केलेल्या आहेत, भरपूर माती खाल्लेली आहे. तेच ते कामं, तेच ते त्यांचं कामांचं सतत डोक्यात असलेलं नियोजन, असं करू का, ते करू का, इथे पसारा आहे का, हे आवरायचं आहे, ते आवरायचं आहे, सतत डोक्यात दिवसभरही तेच विचार आणि रात्री बेडवर जायचे तरी तेच विचार डोक्यात घेऊन म्हणजे झोपायचं. असे बऱ्याचशा चुका केलेल्या आहेत. माझ्या चुकातून, अनुभवातून ना मी बरंच स्वतःमध्ये ना इम्प्रूव्हमेंट केलेली आहे. काही अशा हॅबिट्स डेव्हलप केलेल्या आहेत की स्ट्रेस फ्री होम मेकिंग मला करता येईल, स्वतःला वेळ देता येईल, स्वतःच्या फिजिकल मेंटल हेल्थकडे छान म्हणजे त्यांना इम्प इम्प्रूव्ह करता येईल. आणि खरं सांगते, मी या सर्व माझ्या सवयीमधून ना नाईंटी पर्सेंट तरी स्वतःमध्ये भरपूर बदल घडवलेले आहेत. सो चला, याच विषयावर जे आहे आज मला तुमच्यासोबत बोलायचं आहे. सो कामं करता करता बोलूयात आपण. तर सर्वात पहिली हॅबिट जी मला फ्रेश ठेवते, स्ट्रेस फ्री ठेवते, ती अशी की कधीही कामाला सुरुवात करण्यापूर्वी मी आंघोळ करूनच करते. मी पाहते बऱ्याच बायका सर्व कामं करतात, त्यानंतर आंघोळ करतात, पण आपण जर आंघोळ करून कामं केली ना, आपल्याला खूप फ्रेश होतो वाटतं. आणि जेव्हा आपण खूप फ्रेश असतो ना, आपलं कामात मनही लागतं आणि कामही खूप चांगल्या प्रकारे होतात. बघा, आता आपण मुलांना शाळेत पाठवताना किती छान तयार करून पाठवतो. आपला नवरा जेव्हा ऑफिसला जातो तेव्हा आपणही त्यांना अगदी इस्त्री केलेले कपडे, रुमाल सर्व सर्व अगदी व्यवस्थित देतो, कारण त्यांना बाहेर जायचं असतं, तिथे जाऊन काम करायचं असतं. मग आता आपण जरी बाहेर जात नसलं तरी घर हेही आपलं वर्क प्लेसच नाही का? आपण इथे टाईमलेस ड्युटी देत असतो. टाईमलेस मी यासाठी म्हणते आहे की बघा, बाहेर काम करणाऱ्या लोकांच्या कामाची तासं ठरलेली असतात, पण आपल्या नसते. आपण दिवस रात्र आपली कामं चालूच असतात. कधी आपल्याला या कामातून फुरसत मिळेल, आपण स्वतःला वेळ देऊ शकू हेही आपल्याला माहीत नसतं. मग त्यामुळे कामाला सुरुवात करण्याआधीच आपण छानसे कपडे घालून, छान व्यवस्थित केस वगैरे करून, हलकासा मेकअप करून म्हणजे का कामाला सुरुवात करू नये? बघा एकदा नक्कीच ट्राय करून. रोज सकाळी सकाळी आधी आंघोळ करायची, छान प्रेस केलेले कपडे, म्हणजे मग ते जुनेच का असेत ना, छान प्रेस केलेले कपडे घाला, हलकासा मेकअप करा आणि त्यानंतर तुम्हालाच जाणवेल तुमच्या काम करायच्या स्पीडमध्ये किती फरक पडलेला आहे ते. कारण आपण फ्रेश असू तर आपोआपच जे आहे कामही पटपट पटपट आवरली जातात. दुसरी गोष्ट ती म्हणजे स्किन केअर. बघा, आपण बायका आंघोळ झाली का एकदा जो केसांचा जुडा घालतो आणि कामाला झुंबतो की संध्याकाळपर्यंत, म्हणजे जेव्हा आपल्याला कुठं बाहेर जायचं असेल ना तेव्हा कुठं आपण तो जुडा सोडतो किंवा चेहऱ्याला पाणी मारतो. दिवसभर आपण स्वयंपाक, भांडी, कपडे झाडणं, पुसणं, डस्टिंग ह्या सर्व गोष्टी करत असतो. तर आपल्या स्किनमधनं सतत सिबम बाहेर येतं, घाम येतं, त्यावर ऑइली होती स्किन, त्यावर धूळ माती वगैरे चिपकून पिंपल्स, पुटकुड्या, ॲक्ने काय काय प्रॉब्लेम होतात आणि आपण मात्र तसंच राबत असतो. अगदी कुठे बाहेर जायचं असेल तेव्हा कुठे चेहऱ्याला पाणी मारलं जातं किंवा केस विंचरल्या जातात. आणि मी ऐकलेलं आहे खूप बायकांना अशा गर्वाने सांगतात, दिवसभर कुठे वेळ मिळतो हो, फक्त संध्याकाळचं जे आहे मी मस्त बाई केस केस विंचरत असते. पण खरंच हे योग्य आहे का? केसातून कमीत कमी शंभर वेळा जे आहे आपला कंगवा फिरला पाहिजे. दिवसातून दोन तीनदा तरी केस विंचरल्याच गेले पाहिजे, तेव्हा कुठं आपल्या केसांना बर्ड्स ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित मिळतं आणि केस मग हेल्दी राहतात, लांब होतात किंवा गळणं वगैरे हे प्रॉब्लेम कमी होतात. सोबत स्किन केअरचंही तसंच, सतत सिबम येत राहतं, ऑइली होत राहते, त्यामुळे तरी आपल्याला दिवसातून चार पाचदा आपला चेहरा स्वच्छ पाण्याने धुणं गरजेचं असतं. स्किन केअरमध्ये छान तुम्ही स्क्रब करू शकता, एखादा पॅक लावू शकता किंवा छान एखादं मॉइश्चरायझर वगैरे तुमच्याजवळ असलंच पाहिजे. आता बघा, मला माहीत आहे, म्हणजे मी या सर्व गोष्टीशी खूप जास्त रिलेट करते का सेल्फ केअरसाठी सुद्धा पैसा लागतो आणि गृहिणींना हा पैसासुद्धा मिळत नाही. आणि आहे बऱ्याच ठिकाणी असं आहे, फक्त ज्या मूलभूत आहेत म्हणजे सोप म्हणा किंवा एखादं मॉइश्चरायझर असलं तर असलं, किंवा फक्त काही गृहिणी तर हिवाळ्यातच मॉइश्चरायझर लावतात, उन्हाळ्यात तेही लावत नाहीत. पण खरंच स्किन केअर करणं खूप जास्त गरजेचं आहे. स्किन केअरसाठी नसेल पैसा तुमच्याकडे, आपल्या किचनमध्ये अशा भरपूर गोष्टी असतात, त्या यूज करून आपण ना आपला चेहरा मस्त टवटवीत, पिंपल्स फ्री, ॲक्ने फ्री ठेवू शकतो. जसं तुम्ही बघता आहात, आता मी फेस वॉश करते आहे आणि हा फेस वॉश मी आत्ता तुम्हाला बनवूनच दाखवलेला आहे. घरातलंच बेसन, नंतर राईस फ्लोअर, थोडीशी हळद आणि मुलतानी माती वगैरे टाकून हा फेस वॉश मी तयार केलेला आहे.
सिम्पल आहे पण आपली स्किन याने खूप छान राहते. त्यामध्ये तुम्ही गुलाबजल, कच्चं दूध काहीही घालू शकता आणि छान असं आपली स्किन केअर करू शकता. एखादं मॉइश्चरायझर जवळ असलंच पाहिजे. आणि खरंच खूप इझी आहे बरं का हे सर्व. फक्त स्वतःविषयी प्रेम असलं पाहिजे आणि त्यासाठी आपण खूप डेडिकेट असणं गरजेचं आहे. आणि तिसरा पॉईंट म्हणजे आपलं आरोग्य. खरं तर हा पॉईंट पहिलाच असायला पाहिजे होता, कारण जितकं दिसणं महत्त्वाचं आहे, जितकं आपले कामं महत्त्वाची आहेत, त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आपलं आरोग्य महत्त्वाचं आहे. उगीच नाही म्हणत की हेल्थ is wealth, कारण तुमची हेल्थ व्यवस्थित असेल तरच बाकीच्या गोष्टी आहेत. पण मोस्ट ऑफ the गृहिणी काय करतात, त्यांना वाटतं की सकाळ, दुपार, संध्याकाळ चहा घेतला, दोन टाईम जेवण केलं की झालं, आहोत आपण हेल्दी. पण तसं अजिबात नसतं बरं का. फक्त चहा पिऊन तर कधीच कामाला सुरुवात करू नका. तुम्हाला जर तुमची एनर्जी दिवसभर टिकवून ठेवायची असेल, हेल्थ चांगली ठेवायची असेल तर सकाळचा ब्रेकफास्ट म्हणजे तुम्ही कधीही स्किप करू नका. ब्रेकफास्टमध्ये तुम्ही काहीही अगदी सिम्पल पोहे, उपमा, जे काही अवेलेबल असतील ते फ्रूट्स, तेही नसतील तर साधी एक चपाती जरी खाल्ली ना तरी चालेल, पण फक्त आणि फक्त चहानी कधीच कधीच जे आहे दिवसाची सुरुवात तरी करू नका. आपण आपल्या फॅमिलीची किती काळजी घेतो, मुलांना किती प्रेमाने रागवून कधी कधी तर मारून मारून भरवतो का, तर आपल्याला त्यांची काळजी असते. तसंच मला एवढंच म्हणायचं आहे, तेवढी काळजी स्वतःचीही करा. आणि मला तरी असं वाटतं की आपण स्वतः हेल्दी राहू शकत नसू ना तर आपण इतरांनाही हेल्दी कधीच ठेवू शकत नाही. आपण स्वतः आनंदित नसू तर आपण इतरांनाही तो आनंद देऊच शकत नाही. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या, सकाळी मस्त ब्रेकफास्ट घ्या, जेवणात वेगवेगळ्या पदार्थांचा समावेश करा. फक्त भाजी पोळी वरण भातातून सर्वच पोषणतत्व आपल्याला नाही मिळत. भरपूर फ्रूट्स खा, सलाद खा आणि सर्वात महत्त्वाचं भरपूर पाणी प्या. आता तर उन्हाळा स्टार्ट झालेला आहे, त्यामुळे बॉडी लगेच डिहायड्रेट होते. सो त्यासाठी आपण म्हणजे पाणी पिणं तर गरजेचंच आहे. त्यासोबत आता छान छान ज्यूस करून पिऊ शकता, वेगवेगळे शेक करून पिऊ शकता. आता बाजारात भरपूर खरबूज, टरबूज, काय म्हणतात आंबे वगैरे भरपूर आहेत. तुम्ही वाटेल ते बनवा आणि मस्त प्या आणि हेल्दी राहा. आपण बऱ्याचदा हा विचार करतो, मुलांना आवडत नाही, मिस्टरांना आवडत नाही, कशाला बनवायचं. पण तुम्हाला हेल्दी राहायचं असेल तर स्वतःलाही प्रायोरिटी द्यावी लागेलच. आणि आता चौथा पॉईंट तो म्हणजे स्ट्रेस फ्री जगायचा प्रयत्न करा. मी ना एक गोष्ट नेहमी म्हणजे लक्षात ठेवते बघा, एक आज दो कल से बेहतर होता है. म्हणजे काय तर प्रेझेंटमध्ये जगायला शिका. पास्टमध्ये काय झालं, कोण मला कसं बोललं, त्याने मला रागवलं, तो माझ्याबद्दल मागे असा बोलतो, तिने मला खूप हर्ट केलं होतं, ऑल that things ना त्या तिथल्या तिथे सोडायला शिका.
ह्या गोष्टींवर आपण न म्हणजे ह्या आपल्या हातात नसतात, त्या घडून गेलेल्या असतात, त्यावर आपण काहीही उपाय करू शकत नाही. पण एक गोष्ट आपल्या हातात असते, ती म्हणजे आपण त्या गोष्टी विसरू शकतो. मला माहीत आहे विसरणं हे अगदी चुटकी वाजवण्या इतकं सोपी नाही, पण प्रयत्न केले तर अशक्य आहे असंही काही नाही बरं का. पण एक लक्षात ठेवा, आपण जर आपल्या पास्टमध्ये जगत असू ना तर आपण आपलं प्रेझेंट मात्र नक्कीच बिघडवत असतो. तसंच फ्युचरच्याही बाबतीत असतं. आपण न नको नको ते फ्युचरचे प्लॅनिंग सतत करत असतो. मग त्यातले काही प्लॅनिंग आपले सक्सेसफुल होतात, पण जे प्लॅन्स आपले सक्सेसफुल होत नाहीत मग त्याबद्दल आपण सतत विचार करत राहतो किंवा त्यासाठी धडपडत राहतो, अगदी ते आपल्या आवाक्याबाहेर असतील तरीही. आणि सतत असे फ्युचरचे प्लॅनिंग करण्यात आपण आपला वर्तमान मात्र हरवून बसतो. बघा, फ्युचर आणि पास्ट दोन्हीही आपल्या हातात नाहीत, पण आपण आपल्या प्रेझेंटला चांगलं बनवून आपलं फ्युचर मात्र सेट करू शकतो. तर या सर्व याच्यातून मला फक्त तुम्हाला एकच गोष्ट सांगायची होती, ती म्हणजे प्रेझेंटमध्ये जगा. म्हणजे भूतकाळाची आणि भविष्याची जास्त काळजी करत बसू नका. जे आपल्या वाट्याला असेल, जे आपल्या नशिबात असेल ते आपल्याला मिळेलच. सो प्रेझेंटमध्ये जगा, भरपूर जगा, खळखळून हसा, मस्त जितकं शक्य होईल तितक्या आपल्या सर्व इच्छा पूर्ण करायचा प्रयत्न करा. आणि त्यानंतरचा पॉईंट म्हणजे स्वतःच्या सुखाची चाबी स्वतःच्या हातात ठेवा. स्वतःला स्ट्रॉंग बनवा. फिजिकलीच नाही म्हणते आहे मी, इमोशनलीसुद्धा स्वतःला छान स्ट्रॉंग बनवा. आणि लक्षात ठेवा, जितकं आपण इमोशनल असू ना तितकंच आपण जास्त वीक बनत जातो. म्हणजे कोणी काही बोललं की टचकन रडणं, तासन तास त्याच गोष्टीचा विचार करत बसणं. अगदी तो व्यक्ती म्हणजे आपल्यासाठी इम्पॉर्टंट असो का नसो, पण कोणाच्याही छोट्या छोट्या गोष्टीचा स्वतःला फरक करून घेणं स्वतःवर, त्यामुळे ना आपली फिजिकल आणि मेंटल हेल्थ दोन्हीवरही खूप फरक पडतो बरं का. आधी मी पण अशीच होती. मला ना थोडं जरी कोणी बोललं की मी रडत बसायची किंवा त्याच त्या गोष्टीचा विचार करत राहायची. पण खरं सांगू का, आता मी स्वतःवरनं या गोष्टीवर तरी खूप जास्त मेहनत घेतलेली आहे. आता मला कोण काय बोलतं या गोष्टीचा तरी काहीही काहीही फरक पडत नाही. एकतर जे व्यक्ती म्हणजे माझ्यासाठी काहीच इम्पॉर्टंट नाहीत त्यांना तर मी म्हणजे असं दुधातून माशी काढून फेकल्यासारखं माझ्या आयुष्यातून काढून टाकलेलं आहे. आणि ज्या व्यक्तींचा मला फरक पडतो, ज्या व्यक्ती व्यक्तींना मी टाळू शकत नाही, अशा व्यक्तींना कसं हँडल करायचं तेही आता मी माझा माझा वे म्हणजे निवडलेला आहे. मी ना म्हणजे निगेटिव्हिटीपासून दूर राहायचा खूप प्रयत्न करते. ज्या व्यक्ती माझ्या लाईफमध्ये निगेटिव्हिटी घेऊन येतात अशा व्यक्तींना मी माझ्या लाईफमधून, माझ्या माइंडमधून, अगदी माझ्या फोनमधून सुद्धा सरळ ब्लॉक करून टाकलेलं आहे. आणि त्यामुळे खरं सांगू का, माझा emotional stress, mental stress, physical stress सर्व सर्व काही खूप कमी झालेलं आहे. आणि हे सर्व एका दिवसात होत नसते, या सर्व गोष्टींची भरपूर प्रॅक्टिस करावी लागते. आणि त्यानंतरचा पॉईंट म्हणजे स्वतःला अपडेट करायला शिका, अगदी कपड्यापासून तर ते नॉलेजपर्यंत. म्हणजे आई कुठे काय करते किंवा हिला कुठं काय कळतं असं होऊन जातं. मला इतकंच म्हणायचं आहे की नवीन काही काही शिकत राहा, छान छान माहिती गोळा करत राहा. त्यासाठी यूट्यूबवर भरपूर काही अवेलेबल आहे, टी व्ही आहे, बातम्या पाहत राहा, पुस्तकं वाचा, भरपूर गोष्टी आहेत. वेगवेगळ्या विषयांवर मुलांसोबत डिस्कशन करा आणि हे आपल्याला करता आलं पाहिजे. यासाठी आपल्याला नवीन नवीन म्हणजे गोष्टी एक्सप्लोअर करणं गरजेचं आहे. कारण त्यांच्यासोबत जर एखाद्या विषयावर आपल्याला डिस्कशन करायचं असेल तर त्या विषयाबद्दल थोडीफार तरी माहिती आपल्याला असायला हवी. त्यामुळे स्वतःला अपडेट करण्यासाठी पुस्तकं तुमची खूप छान मदत करू शकतात. सोबतच आपल्या आवडीनिवडी जपा. एक तरी छंद असा असू द्यात की ज्यातून तुम्हाला भरपूर आनंद मिळत असेल. आणि सर्वात शेवटचा पॉईंट म्हणजे स्वतःच्या कामांना इम्पॉर्टंट द्यायला शिका. आपल्या कामाला आपण इम्पॉर्टंट देणार नाही तर दुसऱ्यांकडूनही आपण अपेक्षा करू शकत नाही. मी तरी म्हणजे माझी स्वतःची मानसिकता अशी बनवून ठेवलेली आहे की माझ्यासाठी तरी मी आणि माझं काम दोन्हीही इम्पॉर्टंट आहे. जरी आपल्याला आपल्या कामाचा मोबदला म्हणजे काही इन्कम मिळत नसेल ना, तरी आपलं कामही महत्त्वाचंच आहे आणि तेही आपण सिरियसली घ्यायला पाहिजे आणि इतरांनाही ते सिरियसली घ्यावं अशी वृत्ती आपली असली पाहिजे बरं का. सतत अवेलेबल म्हणजे राहूच नका. म्हणजे कोणी काही मागितलं की लगेच आपण काय करतो, आपल्या हातातलं काम बाजूला ठेवून त्यांचं काम करायला जातो. त्यामुळे त्यांना ना एक असं आपण मॅसेजेस देत असतो की हो बाबा, तुझं काम महत्त्वाचं आहे, माझं नाही. तुझ्या इच्छा महत्त्वाच्या आहेत, माझ्या नाहीत. तुझ्या आवडीनिवडी महत्त्वाच्या आहेत, माझ्या नाहीत. पण असं करून आपण स्वतःच जे आहे स्वतःचं इम्पॉर्टन्स कमी करत असतो. त्यामुळे सतत अवेलेबल न राहता नाही म्हणायला शिका. म्हणजे समोरचा व्यक्तीही स्वावलंबी बनेल आणि आपल्यालाही जरा मोकळा श्वास घेता येईल. बस ह्याच काही गोष्टी आहेत, काही हॅबिट्स आहेत, त्या मी माझ्यामध्ये माझ्या लाईफमध्ये डेव्हलप केल्यात आणि त्यामुळे माझ्यामध्ये आणि माझ्या लाईफमध्ये खूप छान छान चेंजेस मला पाहायला मिळालेत. सो चला आता व्हिडिओ इथेच संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज तसं मला कमेंट करून नक्की कळवा. उद्या भेटतेच तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.